कसं आहे ना, दिवाळीमुळे आणि प्रवासामुळे स्वतःच्या चेहऱ्याकडे मी अजिबात लक्ष दिलं नव्हतं आणि बाहेरचे प्रोडक्ट वापरायचे म्हणजे मला खूप भीती वाटते, कारण ऑलरेडी माझा चेहरा इतका सेन्सिटिव्ह आहे. त्यामुळे मी आज घरगुती फेस पॅक बनवायचं ठरवलं आहे. इथे मी घेतलेले आहे तांदळाचं पीठ, त्यामध्ये थोडीशी हळद आणि आपल्या घरातला ॲलोवेराचा प्लांट जो होतो त्याच्यात मी तो जो जेल आहे तो यूज केलेला आहे. अशा प्रकारे व्यवस्थित त्याला मिक्स करा. तुम्ही त्याच्याऐवजी ॲलोवेरा जेलच्या ऐवजी दही, दूध, कच्चं दूध वापरू शकता. अशा प्रकारे मी फेसवरती व्यवस्थित लावून घेणार आहे आणि उरलेलं जे माझं जेल आहे किंवा माझं लिक्विड आहे फेस पॅकचं ते मी फ्रीजमध्ये स्टोअर करणार आहे. आणि दररोज तुम्हाला इथे जोरात स्क्रब करायचं नाही आहे, अजिबात अलगद हाताने तुम्हाला इथे चेहऱ्यावरती लावायचं आहे. आणि खूप झालं मी 10 ते 15 मिनटं ठेवून याला व्यवस्थित पाण्याने धुवून काढलं आहे. स्क्रब अजिबात केलेलं नाही आहे आणि खरंच खूप छान आहे आणि दररोज मी याचा वापर करणार आहे. पैशाची बचत होते आणि चेहराही ग्लो करतो.